लोकसभेत मंजूर झालेल्या waqf दुरुस्ती विधेयकाबाबत ठाकरे गटानं विरोधात भूमिका घेतली. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीची भूमिका अद्याप स्पष्ट नाहीये. अजित पवारांनी पक्षाची भूमिका लोकसभेत जाहीर केलेली नाही. अजित पवारांच्या खासदारांनी waqf बोर्ड सुधारणा कायद्यासंदर्भात पक्षाच्या वतीनं कुठलीही भूमिका मांडली हे अद्याप समोरच आलं नाहीये. लोकसभेत खासदार सुनील तटकरे यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका लोकसभेत मांडलीच नाही. भूमिका न मांडताच अजित पवार गटाच्या खासदारांनी मतदान केलं. सर्वच पक्षाला आपलं म्हणणं मांडण्याची संधी असतानाही अजित पवार यांच्या पक्षानं मात्र कोणतीही भूमिका का मांडली नाही यावरनं आता सवाल उपस्थित केले जात आहेत. दरम्यान ठाकरे गटानं विधेयकावरनं सरकारचा हेतू चांगला नाही असं म्हटलं आणि या waqf बोर्ड दुरुस्ती विधेयकाचा कडाडून विरोधही केला. आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात मतदान केलं असं एकीकडे ठाकरे गटानं म्हटलेलं आहे. तर waqf विधेयकाच्या मुद्द्यावरनं समाजवादी पार्टी आक्रमक झाली. हिंदू मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सरकार करत आहे असंही म्हटलं.
मतदान केलं, हे सगळ्या खासदारांनी केलेलं आहे का?
नक्कीच, त्याशिवाय का हा आकडा झाला? आता कोणी कुठे मतदान केलं आहे हे त्या डिजिटल बोर्डावर येतं ना.
शिवसेनेनं विरोधात मतदान केलं, हे सगळ्या खासदारांनी केलेलं आहे का?
नक्कीच, त्याशिवाय का हा आकडा झाला? आता कोणी कुठे मतदान केलं आहे हे त्या डिजिटल बोर्डावर येतं ना.
आणि आता थेट जाऊयात, चंद्रशेखर बावनकुळे बोलतात तिथे.
परंतु ठाकरे गटाने विरोधात मतदान केल्याची माहिती मिळाली.
मी कालही सांगितलं होतं की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार हे उद्धव ठाकरेंनी सोडलेले आहेत आणि आता तर हे काँग्रेसचे विचार मान्य केल्याचा अजून एक पुरावा हा उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्र जनतेसमोर ठेवला आहे. मताचं लांगून चालन करणे, मताच्या लांगून चालनाकरता आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये एका विशिष्ट समाजाच्या मतावर डोळा ठेवून उद्धव ठाकरेंच्या लोकांनी मतदान केलं आहे, विरोधात मतदान केलं आहे. पण आता हिंदुत्ववादी जे कार्यकर्ते आहे महाराष्ट्रातले, जे उद्धव ठाकरेच्या शिवसेनेत आहे, ते शिवसेना सोडण्याच्या मानसिकतेत आले आहे. मला सकाळपासून कालही आताही एक मेसेज आला आहे की उद्या आम्हाला पक्षप्रवेश करायचे आहे, तर मी मंगळवारी पक्षप्रवेश घेणार आहे. पण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतले लोक आता या भूमिकेमुळे अस्वस्थ आहे. waqf सुधारणा कायद्याचा विरोध करणे म्हणजे ज्या पद्धतीने विरोध केला आहे तो या महाराष्ट्राचाही अपमान आहे, देशाचाही अपमान आहे. आणि मला असं वाटतं आता उद्धव ठाकरे साहेबांना कुठल्याही परिस्थितीमध्ये जनता माफ करणार नाही. जे खासदार उद्धव ठाकरेचे निवडून दिले ज्या जनतेनी, ज्या ज्या जिल्ह्यामधले खासदार, लोकांना ना नक्की वाटेल की आमची चूक झाली, आम्ही उद्धव ठाकरेंना जे मतदान केलं मशालवर हे चूक झाली आहे असं जनतेला वाटेल आणि जनता आता पुन्हा उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराला निवडून देणार नाही, कारण waqf सुधारणा विधेयकाचा विरोध उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने केला आहे.
संजय राऊतांनी भाजपवर आरोप केला आहे की मुंबईतले आणि महाराष्ट्रातले waqf बोर्डाच्या ज्या जमिनी आहेत त्याच्या आधीच सौदे झाले आहेत आणि त्यासाठी हे विधेयक आणून मंजुरी घेण्याची घाई केली आहे.
मी कालही सांगितलं की एखाद्या व्यक्ती पंडुरोग होतो त्यानंतर तो काही बडबड करतो, तसा पंडुरोग झाला आहे. भाजपचा पंडुरोग, मोदी साहेबाच्या नावाचा पंडुरोग, म्हणजे मोदींचं नाव घेतलं, मोदीजींनी चांगला कायदा केला की यांना विस्मृती येते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंजीचा विचार होता की waqf बोर्ड सुधारणा विधेयक आले पाहिजे, त्या काळापासून हा विचार होता. आणि waqf सुधारणा विधेयकामध्ये काय होणार आहे तर गरीब माणसाचं कल्याण होणार आहे. चुकीच्या पद्धतीच्या ज्या नोंदी झाल्या आहेत, म्हणजे आमचे जिल्हाधिकारी शासन यावर आता काम करणार आहे. चुकीच्या पद्धतीच्या नोंदी वक्फच्या नावाने झालेल्या आहे त्या दुरुस्त होणार आहे. त्यात काय, काही मुस्लिम गरीब नागरिकाच्या जमिनी आहे, काही हिंदू गरीब नागरिकाच्या जमिनी आहे, काही मायनॉरिटी अनेक लोक आहेत समाजामधले, म्हणजे जे मायनॉरिटी क्लास आहेत त्यांच्या जमिनी आहेत, काही देवदेवताच्या जमिनी आहेत, काही ठिकाणी तर खूप अतिक्रमण केले आहेत, गायरान जमिनी आहेत. आणि त्यामुळं काय फरक पडणार आहे? सर्वेक्षण होणार आहे, सर्वेक्षणाचे अधिकार मिळणार आहे आणि कायद्याने सर्व होणार आहे. त्यामुळं खरं तर या सुधारणा विधेयकामुळं ज्या लोकांवर अनेक वर्षापासून अतिक्रमण झाले, अनेक प्रकारची मोगलशाही waqf बोर्डाच्या माध्यमातून केली गेली, ती दुरुस्त होण्यासाठी माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी हा अत्यंत महत्त्वाचा कायदा या महाराष्ट्र देशाकरता आणला आहे. खरं तर त्यांनी दिलेलं लोकसभेच्या काळातलं जे अत्यंत महत्त्वाचा मॅनिफेस्टो होता तो मोदीजीने पूर्ण केला आहे. महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या वतीने मी मोदींचे आभार मानतो आणि संजय राऊताबद्दल फार काही चिंता करू नका, ते जरा आता सध्या बिमार आहेत.
उद्योगपती अंबानी यांचा जो बंगला आहे तो सुद्धा वक्फच्या जमिनीवरती आहे असा जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेला आहे.
नाही, कोणाचे राहू द्या ना. आता आमच्याकडे महसूल खात्याकडे, कलेक्टरकडे हा विषय आला आहे. पुढच्या काळात काय काय आम्हाला अधिकार प्राप्त होणार आहे या सुधारणा विधेयकात आला आहे. त्यामुळं आता बघू आपण कोणाकोणाचे बंगले आहे, कोणाकोणाचे काय आहे, कोणी सुटणार नाही.
महाविकास.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हिंदवी स्वराज्य म्हणून ओळखलं जातं, परंतु नितीन गडकरींनी असं म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराज हे सेक्युलर होते.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सर्वच धर्माचे लोक होते, याबद्दल काही विवादच नाही आहे. आणि नितीनजींनी म्हटलं आहे त्यामध्ये काही वावगं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 18 पगड जाती, 12 बोलतेदार, मुस्लिम, हिंदू सर्वच होते. ते स्वराज्याकरता लढणारे होते ना. आमच्याही त्या ठिकाणी भूमिका हीच आहे. या देशामध्ये राहणारा कुठल्याही धर्माचा व्यक्ती असो, या देशाचं भलं करण्याकरता, या देशाला वाचवण्याकरता जो असेल कुठल्याही धर्माचा, तो या देशाचा हिंदू आहे. आणि या देशाविरुद्ध म्हणजे पाकिस्तानची मॅच जिंकली आणि इकडे झेंडे फडकतायत पाकिस्तानचे, ते आमच्या विरोधी आहे. खरं तर याच्याकरता आमचा विरोध आहे. आमचा विरोध मुस्लिम किंवा कुठल्या धर्माला नाही आहे. जे देशामध्ये राहून देशाबद्दल बदमाशी करतात त्यांच्याबद्दल आमचा विरोध आहे. आणि छत्रपती यांच्या काळात सुद्धा हेच होतं.
सर, भाजपमध्ये आता तरुणांना विशेष जबाबदारी देण्यात येणार आहे. जिल्हाध्यक्षांचं वय 25 ना.
नव्या नियुक्तींमध्ये तरुणांना सुद्धा संधी मिळेल अशी माहिती मिळते.
पक्षांतर्गत पातळीवरती
माहिती.
हो, आमचे जे मंडळ अध्यक्ष राहणार आहे, 1180च्या जवळपास मंडळ अध्यक्ष आम्ही नियुक्त करणार आहे.
युवकांना संधी.
जे 100-125 बूथ असा एक मंडळ आहे आमचं, त्या मंडळाचे अध्यक्ष 35 ते 45 वयोगटामध्ये साधारणतः आम्ही.